चालवलेल्या प्रकारचं आणि त्यांच्यामुळं असंख्य लोक जेलमध्ये गेल्यामुळं, आपण अनेक वेळेला नामांतराच्या मोर्चामध्ये आल्यामुळं माननीय शरद पवार साहेबांना बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला द्यावं लागलं आणि अनेक दिवसांचा संघर्ष आपला थांबला. मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मिळालं. आणि आम्ही एखादा प्रश्न हातामध्ये घेतला की आम्ही तो शेवटपर्यंत लढण्याचा प्रयत्न करतो. आम्ही सातत्यानं बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीला मोठं करण्यासाठी आम्ही सातत्यानं पुढं पुढं जात असतो. पॅन्थरच्या काळामध्ये आमची एक ताकद एक बुलंद अशा पद्धतीची ताकद होती. आम्हाला समाज जोडायचा होता, आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न साकार करायचं होतं. दलित या शब्दाचा अर्थ आम्ही लावलेला होता, जो माणूस सामाजिक आणि आर्थिक बाबतीत मागासलेला आहे, मग तो दलित असेल, बौद्ध असेल, मातंग असेल, चर्मकार असेल, मराठा असेल, माळी असेल, कुणबी असेल, कुणी असेल, मुस्लिम असेल, जो जो गरीब माणूस आहे या सगळ्या गरीब माणसांना एकत्र करणारी चळवळ म्हणजे दलित पॅन्थरची चळवळ. बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ म्हणजे सर्वांना एकत्र आणणारी चळवळ.